ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे अतिशय महत्त्वाचा पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे, तर दर दोन वर्षांनी राज्यसभेचे डॅश सभासद निवृत्त होतात आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकास तीन, एक तृतीयांश तीन राज्यसभेचे सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा त्या ठिकाणी निवडले जातात. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या राज्यपालांचे नाव काय? आता प्रत्येक वेळेस महाराष्ट्राचा राज्यपाल बदलत असतो, त्या तुमच्या याच्यानुसार या ठिकाणी पाहायचं असते. ओके, स संसद म्हणजे काय? आता संसद म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक आहे Loksabha, राज्यसभा व राष्ट्रपती यांना संसद म्हणतात का? पर्याय क्रमांक दोन आहे Loksabha व राज्यसभा यांना संसद म्हणतात का? फक्त लोकसभेंना संसद म्हणतात का? किंवा फक्त राज्यसभेंना संसद म्हणतात का? तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे Loksabha, राज्यसभा, राष्ट्रपती या तिघांना मिळून काय म्हणतात? तर संसद असे म्हणतात. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र सॉरी घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? म्हणजे जे घटक राज्यांच्या सीमा असतात, एकोणतीस घटक राज्यात एकोणतीस घटक राज्यांच्या सीमा जे बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय क्रमांक एक केंद्र सरकारला, पर्याय क्रमांक दोन राज्य सरकारला, पर्याय क्रमांक तीन सर्वोच्च न्यायालयाला, पर्याय क्रमांक चार भारतीय संसदेला आहे. तर मित्र हो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतीय संसदेला या ठिकाणी काय करण्याचा अधिकार आहे? राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. भारताच्या एकत्रित निधीतून भारताच्या एकत्रित निधीतून खर्च करण्याचा अधिकार करणं करण्याची संमती कोणाला आहे? भारताच्या एकत्रित निधीतून खर्च करण्यासाठी कोणाची आवश्यकता असते? संमतीची आवश्यकता असते, राष्ट्रपतीची आवश्यकता असते का, पंतप्रधानाची आवश्यकता असते का, संसदेच्या दोन्ही सभागृहाची या आर बी आयचे गव्हर्नरची असते? तर या ठिकाणी पाहायचं की एकत्रित करण्याचा म्हणजे संसदेचे जे राज्यसभा आहे, Loksabha आहे याला किंवा संसद म्हणजे राज्यसभा, लोक Loksabha, राष्ट्रपती यांना एकत्रित निधीतून खर्च करण्याची करण्यासाठी कोणाची त्यांची संमती पाहिजे, म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहाची संमती या ठिकाणी पाहिजे ते. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभेचे पहिले अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाचा नामनिर्देश करता येईल? ओके, म्हणजे राज्यसभेचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाचं नामनिर्देशित करता येईल?
तर डॉक्टर राधाकृष्णन डॉक्टर राधाकृष्णन यांना की नाही घटनेचे पहिले अध्यक्ष म्हणून यांना नामनिर्देशित करता येईल. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. शेषाधिकार घटनेनुसार कोणास आहे? ओके, राष्ट्रपतीस आहे, संसदेस आहे, उपराष्ट्रपती या पंतप्रधानास आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संसद. राष्ट्रपती म्हणजे Loksabha, राज्यसभा आणि राष्ट्रपती यांना शेषाधिकार आहे. अखिल भारतीय सेवा ची तरतूद करण्या भारतीय घटनेच्या राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम या ठिकाणी पाहू शकता तीनशे अकरा, कलम तीनशे बारा, कलम तीनशे सत्याहत्तर, कलम या ठिकाणी तीनशे बेचाळीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम तीनशे बारा. संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला डॅश म्हणून संबोधतात. शून्य तास, प्रश्नांचा तास, वादविवाद या चर्चा तास. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रश्नाचा तास म्हणून पहिल्या तासाला संबोधले जाते. ओके, लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा आवश्यक आहे? कोणता ठराव? अविश्वास ठरावासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शंभर सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे. नंतरचा प्रश्न, अयोग्य विधान निवडा. इथं अयोग्य विधान जे योग्य नाही ते तर अयोग्य असे म्हणतात, माहित आहे तुम्हाला. अतार्किकांकित प्रश्नांचे उत्तर लिखित स्वरूपात देतात. अतार्किकांकित प्रश्नांचा पुरवणी प्रश्न विचारले जातात. अल्पसूचना प्रश्न दहा दिवसापेक्षा कमी कालावधीचे सूचना देऊन विचारण्यात येतात. शून्यकाळ प्रश्नकाळ संपताच लगेच सुरू होतो व तो सभागृहाचे नियमित कामकाज सुरू होईपर्यंत चालत असतो. ओके मित्रो, तर या ठिकाणी पाहू शकता या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. ओके, अतार्किक प्रश्नास पुरवणी प्रश्न म्हणून विचारण्यात येतात. ओके, लोकसभेच्या सभापतींना आपल्या पदांचा राजीनामा डॅश यांच्याकडे करावा लागतो. लोकसभेच्या सभापतींना तर राष्ट्रपतींना असतो का उपराष्ट्रपतींना असतो का उपसभापतींना का राज्यपालांकडे? लोकसभेचा सभापती जो असतो लोकसभेच्या सभापतींना आपल्या पदांचा राजीनामा त्या ठिकाणी उपराष्ट्रपतीकडे द्यावा लागतो. ओके, मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबाबत कोणास जबाबदार असतात? तर लोकसभेला या ठिकाणी जबाबदार असतात. नंतरचा प्रश्न, संघराज्याच्या कार्यकारी मंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर सरन्यायाधीश यांचा या ठिकाणी समावेश करता येणार नाही. ओके, त्याच्यानंतरचा, राज्यसभा किती वर्षानंतर विसर्जित होते? राज्यसभा किती वर्षानंतर काय होत असते? विसर्जित होत असते. तर या ठिकाणी पहा मित्र हो, राज्यसभा कधीच विसर्जित होत नसते हे तुम्हाला माहीत आहे. कसं असते ते अखंडित यापैकी नाही किंवा ते एक छेद तीन म्हणजे एक छेद तीन एवढे या ठिकाणी निवडले जातात आणि तेवढे सेवानिवृत्त होत असतात. म्हणजे एकाच तीन या प्रमाणामध्ये राज्यसभा कधीच खंडित होत नाही किंवा विसर्जित होत नाही. ओके, नंतरचा प्रश्न आहे, सभा राज्यसभा हे संसदेचे दोन्ही सभागृह आहे. तर कोणतं आहे? तर स सभागृह आहे म्हणजे राज्यसभा हे संसदेचे डॅश सभागृह आहे. तर कोणतं आहे? राज्यसभा हे वरिष्ठ, वरिष्ठ म्हणजे मोठे, या ठिकाणी त्यापेक्षा मोठे सभागृह आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? अठरा, वीस, एकवीस या पंचवीस. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंचवीस. राज्यसभेत खालीलपैकी जास्तीत जास्त किती सदस्य असतात? राज्यसभेमध्ये खालीलपैकी जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर या ठिकाणी दोनशे पन्नास सदस्य असतात. नंतरचा प्रश्न, राज्यसभेचे सदस्य संख्या किती आहे? राज्यसभेची काय सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे पन्नास या ठिकाणी राज्यसभेची सदस्य संख्या आहे. राज Loksabha असाहित अस पाच वर्षाची असते, तर राज्यसभा कशी असते? किती वर्षांनी ते निवडली जाते? म्हणजे लोकसभे सदस्य पाच वर्षांनी निवड होतात, तर राज्यसभेचे सदस्य किती वर्षांनी निवड होतात? तर सहा वर्षांनी. किती वर्षांनी? सहा वर्षांनी म्हणजे निवडले जाते पुन्हा पुन्हा पुन्हा. राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येईल? राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येईल? हे बरखास्त ते शब्द आहे, बरखास्त कधीच होत नसते, ते एक छेद तीन तृतीयांश या ठिकाणी निवड होते आणि या ठिकाणी सहा वर्षानंतर त्या ठिकाणी निवडले जातात पुन्हा पुन्हा. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे डॅश होय.
ओके, देशांची कार्यनि कायदे कायद्यात निर्मिती करणारी स संस्था म्हणजे या ठिकाणी संसद. ओके, Loksabha राज्यसभा जे असते संसद किंवा राष्ट्रपती यांना संसद असे म्हणतात ते या ठिकाणी ते. ओके, पर्याय क्रमांक तीन आहे. त्याच्यानंतरचा, भारतीय संसदेच्या सॉरी भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? म्हणजे अनुच्छेद या ठिकाणी कलम पंच्याहत्तरनुसार या ठिकाणी मंत्रिपरिषदेचा एका उत्तरदायी असते. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागण्यासाठी कमान किती दिवसाची नोटीस कालावधी आहे? ओके, <clears throat> या ठिकाणी पं पंधरा दिवसांची या ठिकाणी नोटीस कालावधी आहे. ओके मित्रो, व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून या ठिकाणी सांगू शकता.